Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. आज जो प्रोडक्ट मी रिव्ह्यू करणार आहे तो आहे mcaffeineचा toner serum product. या टोनर सीरममध्ये BHA 2% आहे आणि सॅलिसिलिक ॲसिडचा फॉर्म्युला असून या सीरमला कॉफीचा फ्रेग्रन्स येतो, जो मला तरी खूप टेम्पटिंग वाटतो. हा सीरम आपले ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स कमी करतो, आपल्या स्किनवर जे पोर्स क्लॉग झालेले असतात त्यांना ओपन करतो आणि बऱ्याच तासांसाठी आपली स्किन मॉइश्चराईज करतो, हायड्रेट करतो आणि इतकंच नाही तर स्किन टाईटनिंगसुद्धा करतो. 2 in 1 product आहे हा. सीरम पण आहे आणि टोनर पण आहे, दोन्ही म्हणून काम करतो. तुम्हाला वेगवेगळे प्रोडक्ट्स घ्यायची काहीही गरज लागणार नाही. पॅकेजिंग आणि प्राइसिंग विषयी बोलायचं झालं तर ह्याची प्लास्टिक बॉटल आहे ज्यात आपल्याला 150 ml toner serum मिळतं आणि ह्याची कॉस्टिंग
449 rupees.
जेव्हा आपण या टोनर सीरमला आपल्या चेहऱ्यावर लावतो तेव्हा तुम्ही त्यांची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी वॉटरी पाण्यासारखा टेक्स्चर आहे, जास्त थिन पण नाही आणि जेलसारखं जास्त थिकसुद्धा नाही आहे. अगदी मधला टेक्स्चर आहे काहीतरी ह्याचा. लावल्यावर लगेच आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व होतो. अगदी लाईट वेट फॉर्म्युला आहे, नॉन स्टिकी आहे. ह्याची शेल्फ लाईफ जी आहे ना ती 3 वर्षांपर्यंत आहे आणि या प्रोडक्टच्या बॅक साईडला ह्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स देखील मेन्शन केलेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, ओपन केल्यानंतर 6 महिन्यापर्यंतच तुम्हाला हे टोनर सीरम यूज करायचं आहे. बरं, हे यूज कसं करतात? यूज करायच्या आधी तुम्हाला तुमची स्किन खूप नीट वॉश करून घ्यायची आहे आणि मग हातावर घ्यायची आहे आणि हात रब करून ती ॲक्टिवेट करायची आहे. तुम्हाला हे स्किनवर असं अप्लाय करायचं आहे. खरं सांगू तर लावल्यानंतर थोडा वेळ मला ते नक्कीच स्टिकी वाटतं, पण त्यानंतर इव्हेंच्युअली ते ऑब्झर्व होतं. मी या प्रॉडक्टची लिंक नक्कीच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि तुम्हाला अजून कोणते प्रॉडक्ट रिव्ह्यूज जाणून घ्यायचे आहेत हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.